नमस्कार प्रेक्षकांनो, Tu Hi Re Maza Mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अंजली आकाश आणि अर्णव या दोघांनाही राखी बांधत असते. तिथे सोफ्यावरती राजेश सर्व काही पाहत असतो. आजीसुद्धा साईडला बसलेली असते. आकाशला राखी बांधल्यानंतर आकाशने खूप छान असे कानातले अंजलीला गिफ्ट केलेले असतात. आता टर्न हा अर्णवचा असतो. अर्णवला अंजली राखी बांधते आणि गिफ्टमध्ये तिला नेहमीप्रमाणे दरवर्षी ठरलेले त्यांचे चॉकलेटचा बॉक्स अर्णव तिला गिफ्ट म्हणून देतो. त्यानंतर अंजली खूप खुश होते आणि म्हणते, माझं सर्वोत्तम गिफ्ट आहे. अर्णव म्हणतो, हे तुझं गिफ्ट नाही आहे ताई, सर्वोत्तम गिफ्ट हे असेल की मी तुझी सर्वार्थाने तुझी रक्षा करू शकेल, सर्व अँगलनी मी तुला प्रोटेक्ट करू शकेल, हेच माझ्यासाठी खास गिफ्ट असेल तुझ्यासाठी, असं म्हणत तो राकेशकडे पाहतो आणि राकेशसुद्धा त्याला एक वेगळ्याच अँगलने पाहत असतो. तर असं हे या दोघांमधील सायलेंट वॉर.